धर शस्त्र घेऊन जेलरोड भागात दहशत निर्माण करणाऱ्या नऊ जणांविरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड जेलरोड भागातील शिवाजीनगर मसोबा मंदिराच्या इथं टिनू मोरे याच्या भांडणाचा राग मनात धरून धनंजय दीपक सागमन यांना जेल रोड परेश अपार्टमेंट इथं लोखंडी कोयते तलवारी तसंच बाहुबली हत्यार घेऊन बेदम करण्यात आली त्यांच्या चेन मोबाईल फोन घड्याळ अशा वस्तू जबरदस्तीनं चोरून नेल्या सदर आरोपींचा शोध सुरू असताना पोलीस हवलदार विशाल पाटील तसंच पोलीस अमलदार महेंद्र जाधव यांना गुप्त माहिती मिळाली की साईनाथ नगर इथल्या मोकळ्या मैदानात सदर आरोपी अडवून आले आहे त्यानुसार सापळा रचून राकेश उर्फ संपत लोंढे प्रज्वल उर्फ पाजागुंजाळ प्रफुल्ल उर्फ बाबा शेजवळ विशाल चाफळकर प्रथमेश उर्फ नर्या राजाराम शेलार सिद्धार्थ उर्फ रघु बनसोड करण डोगरे किरण उर्फ किरण्या आणि अमोल यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे नाशिक रोड पोलिसांनी राकेश उर्फ राका संपत लोंडे प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार आणि प्रफुल्ल शेजवळ यांना ताब्यात घेतलं आहे इतरांचा शोध सुरू आहे सायक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील व तसेच त्यांचे सहकारी पोलीस शिपाई महेंद्र जाधव असे गस्त करत असताना त्यांना त्या ठिकाणी गोपनीय माहिती मिळाली की सायनाथ नगर या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे त्यांचं वास्तव्य लपून फिरत आहे आणि सदरचे आरोपी हे अर्धांड असल्यामुळे त्यांना पकडणे सदर शक्य नव्हतं म्हणून पूर्ण टीमने एक सापा रचून त्या ठिकाणी एक रिक्षा त्या ठिकाणी पाचारण केली आणि त्या ठिकाणी विशाल पाटील हे स्वतः त्या चालक म्हणून आले आणि त्यांनी इतरांनी त्यात पॅसेंजर म्हणून घेऊन त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या सदर आरोपी त्यांना कोणत्याही प्रकारच्या इतर हालचाली न करू देता ता त्यांना तात्काळ जागेवर ताब्यात घेतलं ताब्यात घेऊन पोलीस आणून तपास केला त्यात नमूद आरोपितांकडनं जे कि प्राणघातक आणि आडदांडाचे हत्यार जप्त करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये कोयते आहेत किंवा मोठ्या तलवारी चक्री आणि बाहुबली असं आहे त्याचप्रमाणे नमूद गुन्ह्यातील जबरीने खेचून नेलेला जो मुद्देमाल होता आ, मोबाईल फोन असेल त्यानंतर घड्याळ आणि चेन असा मुद्देमाल हा नमूद आरोपितांकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे नमूद आरोपितांचं नाव पाहिलं राकेश उर्फ राका संपत नोंडे त्यानंतर प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ आणि प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार अशा आरोपींचे नाव आहेत तरी सदर बाबत तपास हे आम्ही स्वतः एपीएसशी करत आहोत सदरची कारवाई ही अं मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे सर मान्य सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आले अगदी बरोबर त्यांनी त्या तपासाचा भाग आहे त्यानंतर आपल्याला काही गोष्टी जसं तपास निष्पन्न होईल त्या पद्धतीने आपण कारवाई करत असतो सध्या त्यांचा तर रेकॉर्ड दिसून आलेलं नाहीये तसंच यातील जे पाहिजे आरोपी आपण त्यांचा शोध घेत आहोत मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड